नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. दिवाळीच्या फराळामध्ये आता आज आपण बनवणार आहे चे शेव बनवणार आहे, जे की अशी कुरकुरीत आणि एकदम सोप्या पद्धतीनं, जे की आपल्या आठवडा बाजारामध्ये जे भेटते ना त्या पद्धतीनं आपण शेव करणार आहे चिवड्यामध्ये मिक्स करण्यासाठी. तर हे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याला आपण चाळून घेऊ. वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो आहे आणि वाटीनं चार वाटी घेतलेले आहे मी. तर ह्याला छान आपण चाळून घेऊ. पूर्ण आपण हे बेसन पीठ चाळून घ्यायचं. म्हणजे तुम्ही कुठलंही विकत्रीचं वापरा किंवा मग बेसन पीठ दळून चणा डाळ दळून आणलेली एकदम बारीक दळून आणायचं, पण ती वापरली तरी चालते. तर मी ही दळून आणलेलंच पीठ वापरते. तर हे आपण छान चाळून घेऊ. म्हणजे हे अशा पद्धतीनं सगळ्या पिठाच्या अशा गाठी फुटली जातील. तर चाळून घेते मी. पीठ छान असं चाळून घेतलं म्हणजे याच्यातल्या आपल्या पूर्ण गाठी वगैरे हे होतात आणि पीठ हलकं होतं आणि गाठी फुटल्या जातात. तर हे एक आपण चमचा भरून तेल घेतलेलं आहे, छान कडकडीत असं गरम केलेलं आहे तेलाचं मोहन, हे आपण टाकून घ्यायचे आणि हलक्या हाताने याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता सध्या गरम आहे म्हणून आपण चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं. हे असं मोहन तेलाचं टाकलं म्हणजे ना आपली शेव कुरकुरीत होते, सोडा वगैरे टाकायची गरज नाही. तर त्यासाठी आपण हे तेलाचं मोहन केलेलं आहे. अतिशय सोप्या पद्धतीनं करून दाखवणार आहे तुम्हाला. बघा किती सुंदर एकदम कुरकुरीत आणि छान एकदम तयार होते. नंतर टाकू आपण याच्यामध्ये थोडंसं कलरसाठी आपल्याला हळद टाकायची आहे. एक पाव चमचा हळद टाकायची आणि थोडीशी थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि आता हे हाताने छान आपल्याला चोळून घ्यायचं आहे एकदम, म्हणजे जे आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे ना ते सगळं आपलं मिक्स झालं पाहिजे पूर्ण. असं गाठी ज्या आपल्या ह्या तेलाच्या बनलेल्या आहेत त्या पूर्ण आपल्याला फोडून घ्यायच्यात. तर आता हे छान आपण चोळून घेतलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून हे छान पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. साधंच आपलं पाणी टाकलेलं आहे, तर मळून घेते पीठ. हे अशा पद्धतीनं आपण ह्याचं शेवसाठी आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त हे पण नाही, पातळ पण नाही मळायचं. तर हे मी आता सोऱ्यामध्ये घालण्यासाठी हे असे उंडे करून घेतलेले आहेत. तर आता लगेचच आपण शेव करून घेणार आहे. ते हे तेल गरम करायला ठेवलं आहे. हे गोळा आपण सोऱ्यामध्ये भरून घेणार आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं सोऱ्याला, पूर्ण गच्च भरून घ्यायचं आहे आपल्याला हे. तेल पण आता छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता याला आपण दुसऱ्या बाजूनं पण पलटून घेणार आहे. आणि छान एकदम कुरकुरीत आपल्याला थोडंसं असं सोनेरी कलरवर तळून घ्यायची. ते अशा पद्धतीने आपली छान शेव झालेली आहे. मस्त एकदम तेल चांगलं निथरून घ्यायचं आणि काढून घेऊ आपण, जाळीवर काढून घ्यायचं. तर याच पद्धतीनं आता दुसरे पण आपण करून घेऊ. जरा तेलापासून थोडंसं लांब ठेवायचा आपला हात, म्हणजे तेलाची वाफ लागत नाही. वरती हात करायचा चांगला आणि छान पिळून घ्यायचं. थोडंसं आपण सैलसर पीठ मळलं ना की म्हणजे आपल्याला हे सोऱ्यामधून काढायला पण काही अवघड जात नाही. तर हा आपला दुसराही गाळा तयार झालेला आहे. पलटून घेऊ दुसऱ्या बाजूनं पण. तुम्ही अशी याच्यामध्ये चिवड्यामध्ये टाकून खा किंवा असं नुसती जरी तुम्ही घेतली आणि चिवड्याच्या वरती जरी टाकून खाल्ली तरी पण अतिशय छान लागते. किंवा असंच तुम्ही फरसाण किंवा मग नंतर पोहे वगैरे याच्यावर पण खायला अधूनमधून कधीही करायला एकदम सोपी साधी अशी आपली शेव आहे. तर छान आता हिला पण आपण खरपूस भाजून घेऊ. तर हे झालं आहे आपला दुसरा पण गाळा. तर अशाच पद्धतीनं पूर्ण आता मी करून घेते शेव आणि नंतर शेवटी तुम्हाला दाखवते. तर मंडळी अशा पद्धतीनं आपली ही बरोबर एकदम अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये एकदम परफेक्ट अशी कुरकुरीत शेव तयार झालेली आहे, जे की आपल्या आठवडा बाजारामध्ये मिळते बघा, एकदम छान खमंग अतिशय कमी साहित्यामध्ये. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची शेवची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.